मी नेहमी आतापर्यंत सांगत आलो, शरद पवार साहेब हाच आपला पक्ष आहे. शरद पवार साहेब ज्या ठिकाणी उभा राहतील त्या ठिकाणी आपला पक्ष उभा राहील. त्यांना जे चिन्ह मिळेल ते चिन्ह घराघरापर्यंत, शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवण्याचं काम तुम्ही आम्ही सगळ्यांनी करायचं. हेच शरद पवार साहेब साताऱ्याच्या सभेत उभे राहिले, सगळ्या उभ्या महाराष्ट्रानं बघितलं आणि ज्या राष्ट्रवादी काँग्रेसचे 20 नाही तर 22 आमदार निवडून येतील म्हणत होते, तिथं बघता बघता 54 आमदार निवडून आणण्याची ताकद या आमच्या सगळ्या सर्वांच्या नेत्यांच्या मध्ये आहे. हे तुम्ही सगळ्यांनी मित्रांनो लक्षात घ्या. आणि म्हणून शरद पवार या नावाला दिल्ली देखील दचकून असते.
साहेब तेच, मैदानही तेच, तुमची साथ तीच, पण संघर्ष नवीन आणि विजय फक्त आपलाच. आणि सर्व शेतकऱ्यांना, कष्टकऱ्यांना, युवांना सांगायचंय, आता रडायचं नाही, आता लढायचं. आणि फक्त लढण्यासाठी लढायचं नाही, तर जिंकण्यासाठी लढायचं. आणि जो विचार लहानपणीपासून आपण सर्वांनी जोपासलाय, महाराष्ट्रातला सह्याद्री दिल्ली समोर कधीही झुकत नाही, या हिमतीने येत्या काळामध्ये आपल्याला लढायचंय.
साहेब सोबतीला महाराष्ट्र.
48 खासदार निवडून जातात महाराष्ट्रातून. 48. या 48 खासदारांपैकी 39 खासदार हे भारतीय जनता पक्ष किंवा मित्र पक्षाचे. किती? 48 पैकी 39. या 39 खासदारांपैकी एक माणूस दाखवा 39 खासदारांपैकी भारतीय जनता पक्षाचा किंवा त्यांच्या मित्र पक्षाचा जो माझ्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी बोलला. एक माणूस दाखवा या 39 खासदारांपैकी जो माझ्या कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी बोलला, जो माझ्या सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी बोलला, जो महाराष्ट्रातून उद्योगधंदे पळवले जात असताना ज्याने ताठ माने नजरेला नजर भिडवून सांगितलं, माझ्या महाराष्ट्राच्या युवकाच्या नशिबातून त्याच्या हक्काचा रोजगार तुम्ही काढून नेऊ शकत नाही. आणि जर 39 खासदारांपैकी एकही खासदार बोलत नसल आणि आता भाजप म्हणत असेल आम्हाला 45 पाठवायचे, तर हा प्रश्न तुमच्या समोर आहे. दिल्लीतून गुबू गुबू वाजलं का माना डोलवणारे नंदीबैल पाठवायचे का आपल्या हक्कांसाठी गरजणारे वाघ पाठवायचे, हे तुम्ही ठरवायचं.
लाव खासदाराला फोन, येतोय का मतदार कार्यक्रमाला? तेव्हा खासदार नेमके काय करत होते? तर जेव्हा गाडीत आमचे ज्येष्ठ नेते आम्हाला सांगत होते की आपल्याकडे विधानसभेला तिकीट मागायला सुद्धा कोणी येईल की नाही, ही 2019ची परिस्थिती असताना शिवस्वराज्य यात्रा काढत 69 मतदारसंघांमध्ये फिरत होतो. विधानसभेचा प्रचार करताना 73 विधानसभा मतदारसंघांमध्ये फिरत होतो आणि जेवढा हा महाराष्ट्र फिरत होतो तेव्हा एक चित्र बघत होतो की या सगळ्या वादळामध्ये आपापल्या मतदारसंघामध्ये बिचकून काही जण बसले होते आणि महाराष्ट्राचा सह्याद्री पावसात भिजत होता आणि त्या सह्याद्रीनं परिस्थिती बदलवली, त्या सह्याद्रीनं सत्ता आणली.
खेड्यापाड्यातल्या शेतीची इमान राखणारे आपण सगळेजण या ठिकाणी आहात. आणि आज देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये कुठेही मी गेलो तर देशाचा हा काळ्या आईची इमान राखणारा शेतकरी वर्ग अस्वस्थ आहे, संकटात. मी स्वतः शेतकरी कुटुंबाचा, तुम्हा लोकांच्या मदतीने आलेला, जगामध्ये सगळ्यात जास्त तांदूळ आम्ही पिकवतो हा इतिहास केला, 2 नंबरचा गहू पिकवतो हा इतिहास निर्माण केला, 2 नंबरची साखर ही तयार करतो हा इतिहास तयार केला. आज त्याची गरज आहे, पण मोदी साहेबांना या सगळ्या गोष्टीच्या संबंधीची आस्था नाही. महाराष्ट्राचा कानाकोपरा या पुढच्या 2 महिन्यामध्ये फिरून काढू आणि सामान्य माणसाला जागा करून निष्ठावान आणि महाराष्ट्राच्या मराठी माणसाच्या हिताची जपणूक करणारे उमेदवार विजयी कसे होतील याची आम्ही काळजी घेऊ. त्या कामाला तुमच्या सगळ्यांची साथ पाहिजे एवढंच या ठिकाणी सांगतो.
राष्ट्रवादी होती आहे आमुच्या मनात.